नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत मालेगाव मतदारसंघातील अ, एक महत्त्वाचं गाव, ते म्हणजे तळवाडे गाव आहे, धुंद तळवाडे गाव. तर अ, आपण जाणून घेऊया तिथल्या नागरिकांचा कौल काय आहे, जनता कोणासोबत जाणार आहे यावर्षी. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
वैभव मुरलीधर दंडगाव.
अ, काय वाटतं दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणासोबत जाईल, काय वाटतं तुम्हाला?
भुसे साहेब.
भुसे. काय वाटतं तुम्हाला भुसे साहेब?
काम चांगले केले.
केले. तुमचं काम झाले तळवाडे?
भरपूर झाले ना काम.
झाले काम बरं.
झाले.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
सोमनाथ दंडगाव.
अ, काय वाटतंय येत्या निवडणुकीत अ, जनता कोणाला कौल देईल?
भुसे साहेब.
काय वाटतंय भुसे साहेब?
मग काम
काम केले. बरं, ठीक आहे. अजून इथं नागरिक आहे. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
दीपक पवार.
अ, काय वाटतंय पवार साहेब, या त्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल, काय वाटतंय यावेळेस?
यावेळेस अ, इकडनं तर महायुतीकडेच जास्त कल राहील असा अंदाज आहे.
महायुतीकडे कल राहील असं.
हा, असं सत्ताशिवाय शानपण नाही.
म्हणजे दादा- बरं बरं.
हा.
तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या तळवाडे गावची कामं झाली का आतापर्यंत तुम्हाला काय
नाही, भुसे साहेबने आमच्याकडे खूप प्रगती केली जी आहे ती. हो, खूप चांगले कामं केली.
हां.
अ, त्याच्यामुळे लोकांना काय कामं लागतं, बाकीचं काय घेणं. हां.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
शंभर टक्के खरं, नानाजी बोलले तेच खरं आहे.
काय वाटतं तरी येत्या निवडणुकीत कोणाला कौल देईल?
काय? भुसेच भुसेच.
भुसे साहेब.
हा, भुसेच.
बरं, ठीक आहे. तर अ, अजून इकडं नागरिक येते, त्यांचं पण आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
अरुण पवार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत अ, जनता कोणाला कौल दिली यावेळेस? काय भुसे साहेब.
भुसे साहेब.
काय वाटतं तुम्हाला भुसे साहेब?
भुसे साहेबांचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे काम असं.
एकदम जोरात.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
गोरख गंगाधर पवार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत अ, जनता कोणाला कौल दिली?
भुसे साहेब.
भुसे साहेब.
हो.
अजून नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
हां, निंबा तानाजी साळुंके.
काय वाटतं येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल दिली, काय वाटतंय?
दादा भुसे.
तर अजून इथे हॉटेलमध्ये जनता बसलेली आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव युवराज सुखदेव खैरनार.
काय वाटतंय करणार सर, येत्या निवडणुकीत अ, मालेगावची जनता कोणाला यावेळेस कौल देईल, तुम्हाला काय वाटतं?
मालेगावची जनता जो विकास करेल त्यालाच मतदान देईल आणि ज्याने विकास केला तोच निवडून येईल.
ज्यांनी विकास केला तोच निवडून येईल.
हो.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव फिरोज शेख.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
आमदार भुसे साहेब शिवाय पर्याय नाही तालुक्याला.
भुसे साहेब वाटतं तुम्हाला?
एक नंबर माणूस, ग्रेट माणूस आहे. जात पात नाही, काही चालत नाही. काम एकदम स्वच्छ आहे. निम्मी रात्र जा, फोन करा, फोन उचलतात, डायरेक्ट फोन बोलतात.
ठीक आहे. तुम्हाला असं वाटतं की भुसे साहेब झाले पाहिजे? बर बरं. अजून इथं दादा उभे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
जिभाऊ श्रीपद कुवर, तळवाडे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत अ,
निवडणूक आम्ही तीन दिवसापासून मालेगाव होतो. दादा भुसे साहेबांचं आपल्या अं, देहू आळंदी पंढरपूर सारखं अन्नदान, भरपूर लोक धावतात.
नाही, तुम्हाला काय वाटतंय निवडणुकीत जन
सगळ्यांना. खूप भारी वाटलं.
ते नाही, आता आमदार कोण व्हावं वाटतंय तुम्हाला?
कामं बी केले ना त्यांनी.
आता तीन उमेदवार आहे, बंडू काका बच्चावे, दादाजी भुसे, त्याच्यानंतर आदवे.
हां, आमदारच होईल दादा भुसे.
दादा भुसे.
हो, कारण काम केलंय.
बरं, ठीक. हं. अ- अजून इकडं दादा बसलेले. दादा नमस्कार, तुम्ही कुठले? इथलेच रावळगाव.
रावळगाव.
तर मतदारसंघ मालेगाव आहे तुमचा, बरोबर. काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल दिली यावेळेस? कोण वाटतंय तुम्हाला आमदार?
आमदार तर वाटतंय, मग आता काय हो इलेक्शन ते नाही सांगता येत दादा.
कोण कोण वाटतंय तुम्हाला? तर एक पण साधारण तुम्हाला.
भुसे साहेबची हवा आहे चांगली.
हा का?
हो.
तर बंडू काका असतील, त्याच्यानंतर अ, आद आदोई
चांगलं आहे. आद अदुईरे आबा, बंडू काका.
हां, ओके. पण तुम्हाला रेसमध्ये कोण वाटतंय सध्याला?
हो, रेसमध्ये वाटतं मग दादा भुसे साहेब.
दादा भुसे साहेब वाटतंय रेस. बरं. अजून दादा नमस्कार, तुम्ही इथलेच? काय दादा, काय नाव तुमचं?
रवींद्र पाटील.
काय वाटतंय पाटील साहेब, येत्या निवडणुकीत अ, काय होईल? तुम्हाला काय वाटतंय, जनता कोण कोणासोबत जाईल यावेळेस?
अंदाज सांगता नाही येत आहे.
तरी पण साधारण एक काय चर्चा तुमच्या मनातले उमेदवार समजा.
चर्चा आम्ही काय गावात जास्त म्हणजे येणं नाही इथं.
हा ठीक आहे, पण एक तुम्ही साधारण विचार करा, सोशल मीडियावर सगळं चालू आहे किंवा काय वाटतंय तुम्हाला?
हां,
कारण की आता आमदारकीची निवडणूक तर जवळ आली, मतदान करायला जाणार आहे का तुम्ही यावेळेस?
मग जाणं जावंच लागणार आहे.
जाणार आहे ना? मग काय वाटतंय तुम्हाला आता?
मग नाही, अंदाज नाही सांगता येणार.
तर एक रेस कोणामध्ये वाटते तरी सध्या?
रेस तर तिघे सारखे आहे.
ठीक आहे सारखे, पण एक साधारण काय वाटतंय, जनता क- असं कोणत्या बाजूने विचार करते सध्याला?
नाही सांगता, यावेळेस नाही सांगता येणार.
ह्यावेळेस सांगताच येत नाही.
मागील अंदाज अ, बरोबर होते, यावेळेचा अंदाज नाही सांगता येत.
हां, ह्यावेळेस अंदाज चुकू शकता असं. बरं, मग
चुकू नाही शकत, पण घेतील निर्णय घेणारे बरोबर घेतील बुवा.
बरं, तर आता निर्णय घेत नाही लोक, पण घेतील निर्णय असं तुम्हाला वाटतंय. बरं, ठीक आहे. तर अजून आपण, नमस्कार दादा, तुम्ही इथलेच मालेगावचे?
मालेगावचे आम्ही.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत अं, कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही यावेळेस? काय वाटतं तुम्हाला?
बंडू काका
बंडू काका. काय वाटतं तुम्हाला बंडू काका?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे, काम करेल असं वाटतंय तुम्हाला?
हो हो, काम करे.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला काय बंडू काकांचे कोणते कोणते कामं आवडले आतापर्यंत?
ते सांगता येणार नाही, पण मा कामं करील तो माणूस बी चांगला आहे.
कामं केले असं. हां हां, माणूस चांगला आहे.
बंडू काका.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
अकबर.
अं, काय काय वाटतंय त्या निवडणुकीत?
बंडू काका चांगले आहेत, त्याला मतदान द्यायला पाहिजे.
हं. बंडू काका चांगले असं. अं, तुम्हाला बंडू काकांचं काम आवडतं?
हा.
बरं बरं. हे दादांचं मत होतं की बंडू काका आमदार झाले पाहिजे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
राजेंद्र शिरोळे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
आमदार होण्याचं स्वप्न असं आहे, भुसे साहेबांचं पण जोर चांगला आहे आणि बंडू काकांचा पण चांगला आहे.
हं. बरं.
हां, बंडू काकांचं पण म्हणजे जी अं, कार्यकिर्दी जी आहे ती चांगली आहे, पण कौल जनतेचा आहे.
हां. हं.
शेवट वाटतं की भुसे साहेबच बाजी मारतील.
हां. तर तुम्हाला दोघांमध्ये टफ फाईट वाटते पण?
हां, दोघांमध्ये वाटते.
बरं, पण मग बाजी कोण मारेल वाटतंय?
त्यांच्यापैकी आता त्यांच्यामध्येच छापाकाटा त्यांच्यामध्येच होणार.
छाप्पा काटा त्यांच्यामध्ये.
हो, त्यांच्यामध्येच आहे.
बरं, नमस्कार दादा. काय नाव दादा?
माझं नाव सय्याद आहे.
तुम्ही कुठले? त तवडे मालेगावचे.
मालेगावचे. हां.
काय वाटतंय मालेगावमध्ये तुम्ही आता स्वतः राहता, बरोबर? मालेगावमध्ये येत्या निवडणुकीमध्ये काय जनतेचं वारं कोणाकडून फिरेल यावेळेस, काय वाटतंय?
दादा भुसे ना चांगला आहे तिकडे.
दादा भुसे.
हा, तिकडे रमजान पुरा दयाना.
बरं बरं काम झालंय त्यांचं असं. बरं, असं होतं दादांचं मत. अजून इकडे बसलेले नागरिक, त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
हर्षद.
तुम्ही इथले तवाड्याचे. काय वाटतं येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस तुम्ही?
हम्म. अजून एटीन वर्षाचा नाही अजून.
नाही आहे का?
नाही.
ठीक आहे, तरी घरात चर्चा काय वाटते तुम्हाला?
बंडू काका बच्चा.
बंडू काका येतील असं वाटतंय तुम्हाला? बरं, नमस्कार दादा, काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण आमदार म्हणून येईल?
हे बघा, भुसे साहेबने फार काम केलं आहे.
हं. बरं.
हा, त्याने सर्व समस्या सोडली आहे.
हं. बरं, तुम्हाला काय वाटतं यावेळेस?
भुसे साहेब.
भुसे साहेब येतील असं. बरं, ठीक आहे. तर अं, इथं अजून नागरिक आहे. नमस्कार दादा, काय दादा काय नाव तुमचं?
नामदेव सोनजे.
काय वाटतं दादा, येत्या निवडणुकीत अं, कोणाला आमदार म्हणून बघणार यावेळेस तुम्ही?
साहेबांना.
साहेबांना. काय वाटतं तुम्हाला साहेब निवडून येतील?
साहेब काम एकदम व्यवस्थित, निम्या रात्री फोन केला तर लगेच अवेलेबल, काही विषय नाही, काम पण चांगले आहेत साहेब.
हं. म्हणजे आता प्रतिस्पर्धी उमेदवार तसे बंडू काका बच्छावे.
नाही, कोणीच नाही आमच्या हिशोबाने, कोणीच नाही.
हं? तुम्हाला दादा भुसे वाटतं?
दादा भुसे एक नंबर माणूस आहे.
बरं, नमस्कार दादा, काय कुठले तुम्ही दादा? तवडेचे. काय वाटतं येत्या निवडणुकीत अं, जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
ते तिघांचा जोर चांगला आहे.
जोर चांगला आहे.
हा, तिघांचा जोर चांगला आहे.
तरी तुम्हाला काय वाटतंय साधारण येत्या निवडणुकीत?
दादा भुसे चांगला आहे.
दादा भुसे. आता बंडू काका असतील समोर पाट, त्याच्यानंतर अं, अद्वैजी हिरे असतील, तुम्हाला काय वाटतंय?
आणि तिघांचं मी काय म्हणतो, तिघांचं चांगलं आहे ना एकदम. हा, तिघांचं छान आहे तिघांचं.
तिघांचं पण चांगलं आहे. म्हणजे यावेळेस त्रिशंकू होईल, टफ फाईट होईल असं.
हा, एकदम तिघांचं म्हणजे सांग सांगता नाही येणार, टप्पा चांगली जोरात आहे बुवा.
गावामध्ये सपोर्ट चांगला आहे तिघांचा, त्याच्यामुळे हो, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हां, तिघांना पण सपोर्ट आहे असं, म्हणजे कोणाचंही होऊ शकतं यावेळेस असं फिक्स कोणी सांगता येत नाही.
हो, ते नाही सांगता येणार. नाही नाही.
नमस्कार दादा, कुठले तुम्ही?
तळवाड्याचेच आहे ना.
तवड्याचे. काय नाव दादा तुमचं?
हो, देवीदास जगा सोनवणे.
काय वाटतंय त्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस तुम्ही?
नाही, काय अडचण नाही, बंडू काकाच राहतील ना, काय विषय नाही.
बंडू काका येतील.
हो, बंडू काकाच राहतील, काय विषय नाही.
नमस्कार दादा.
पंधरा वर्षापासून आम्ही पण दादा म्हणून त्यांच्या बरोबर होतो, काही विषय नाही.
बरं
ते वर चांगले, काही अडचण नाही त्यांची, पण मग गाव पातळीला थोडे नाराजगी आहे, कोणा लोकांची नाराजगी आहे.
बरं, ठीक. असं होतं दादांसोबत. दादा नमस्कार. काय दादा, काय नाव तुमचं?
सुनील निकम.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस?
बंडू काका होतील.
का तुम्हाला बंडू काका का वाटतं?
सर्वसाधारण माणूस आहे, सुखात दुखात आहे सर्व गोष्टी.
हां हां हां
कोरोनाच्या काळात सर्व लोकांचं सहकार्य केलं त्यांनी, चांगले काम आहेत त्यांचे.
हां तुम्ही त्यांनी सामाजिक कार्य केलं त्याच्यामुळे तुमच्या सोबत.
हां, बस बस.
नमस्कार दादा.
दुखात आहे गरिबांना.
काय दादा, काय नाव तुमचं?
किरण काकळीच.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोण कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस?
काका येणार.
काका. काय वाटतं एक तावडे गाववासियांचं काय मत वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
पब्लिक भरपूर आहे काका मागे, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हं. असे आता समोर उमेदवार दादा भुसे साहेब असतील, त्याच्यानंतर अ, आदवा हिरे असतील, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याविषयी? आता येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
बंडू काका.
काय वाटतं तुम्हाला बंडू काका?
चांगलं आहे त्यांनी.
काय चांगलं?
कार्यक्रम चांगला आहे बुवा, असं सगळं कामं काज.
म्हणजे त्यांचं क- काम चांगलं आहे तुम्हाला असं वाटतंय?
हां हां,
येत्या निवडणुकीत तुम्ही तुमचा कौल कोणाकडनं असेल?
त्यांच्याकडूनच आहे.
बंडू काकाकडनं असेल.
हां,
हं, हं. आता आता प्रतिस्पर्धी उमेदवार जसे दादा दादाजी भुसे साहेब असतील, अं, त्याच्यानंतर आदव हिरे असेल, तुम्हाला काय वाटतंय?
बंडू काकाचंच आहे.
बंडू काकाच वाटतंय तुम्हाला. तर अं, इथे दादा बसले, यांचं पंचरचं दुकान आहे तळवाड्याला. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
दयाराम पवार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत अं, कोण?
दादा भुसे.
दादा भुसे.
हो.
आता बंडू काका बच्छाव असतील, अजून आदव आबा हिरे असतील, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, त्यांच्यावर नाही भरोसा आपला. नाही, त्यांचा बी काही संबंध नाही. आपण लहानपणापासून त्याच्यात आहे, त्याच पक्षात आहे, तिथे जाणार आहेत.
तुम्ही शिवसेनेचे आहे.
हो, शंभर टक्के.
ठीक. तर अजून इथं तरुण मंडळी बसले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
महेश ज्ञानेश्वर गलांडे.
काय वाटतंय महेश भाऊ, येत्या निवडणुकीत तरुण कोणाला आमदार बघताय यावेळेस?
दादा भुसेला.
दादा भुसे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
निकित ठाकरे.
काय वाटतंय यावेळेस?
दादा भुसेस.
दादा भुसे. अजून इथं मंडळी बसली. नमस्कार दादा, काय दादा काय नाव तुमचं?
तुषार दयाराम पवार.
काय वाटतंय तुषार दादा, यावेळेस कोण निवडून येईल यावेळेस?
भुसे साहेब.
भुसे साहेब.
हो.
काय वाटतंय तुम्हाला?
भुसे साहेब.
काय वाटतंय तुम्हाला?
भुसे साहेब.
नमस्कार दादा, काय दादा काय नाव तुमचं?
भरत बच्छाव.
काय वाटतंय अं, भरत भाऊ, यावेळेस कोण बाजी मारेल?
भुसे साहेब.
भुसे साहेब. तुम्हाला काय वाटतंय?
भुसे साहेब.
काय वाटतंय भुसे साहेब निवडून आले बरं?
भुसे साहेबांचे विकास काम चांगले आहे ना.
विकास कामं चांगले असं वाटतंय तुम्हाला?
हम्म.
काय वाटतंय तुम्हाला?
तरुणांसाठी सगळे विकास कामं, कॉलेज झाले कृषी महापाच, लाडक्या बहिणींचे आणि हे पगार चालू झाले वृद्ध लोकांचे, सगळ्या गोष्टी.
हां. हं. हं. तुम्हाला ज्या स्कीम आल्या होत्या त्या तुम्हाला आवडल्या?
हम्म, सगळ्या स्कीम चांगल्या मंजूर केल्या त्यांनी आणि इथून पुढे भुसे साहेबच पाहिजे.
हां. हं.
मालेगावचा विकास पाहिजे असेल लोकांना तर भुसे साहेबच पाहिजे.
हं. बरं. अजून इकडं मंडळी बसली तळवाडीची. नमस्कार दादा, तुमचं? नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
अशोक गोसावी.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
काय दादा भुसेच.
दादा भुसे. तुम्हाला काय वाटतंय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय वाटतं बाबा, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
ते अशी शे
बोला. कशाशी?
आमने रिक्षा पळी राहिली.
रिक्षा बळी नाही.
हा.
बरं बरं, म्हणजे बंडू काका वाटतंय तुम्हाला. बरं. नमस्कार दादा, काय वाटतं तुम्हाला?
मला काय नाही, मला सगळा आनंद आहे आनंद, पण अंदाज नाही कोण येईल आणि कोण.
तरी कोण वाटतंय तुम्हाला, धनुष्यबाण, मशाल की रिक्षा?
तिघे बादशाह चांगले आहेत हुकुमचे.
हुकुमचे.
त्याच्या हा त्याच्यामुळे कोण काय होतं कसं होतं.
तुमच्या मनात काय आहे पण तुम्ही ठरवलंय? ठरवलंय ना? मग सांगा पटकन चला.
हं?
भुसे साहेब.
ठीक, नाही तुमच्या मनाचं सांगा.
माझ्या मनाचं म्हणजे मग ओरिजिनल ते हिरे तर आले पाहिजे, नाही तर मग बंडू काका, बस या दोघींमध्येच दोन कोणतरी.
बंडू काका, बरं ठीक, चल. तर अ, अजून इथं नागरिक आहे, त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
अनिल बाळू पवार.
काय वाटतंय अनिल दादा, ये- येत्या निवडणुकीत अ, मालेगावची जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
भुसे साहेबांनाच दिले.
भुसे साहेबांना दिलं. काय वाटतंय भुसे साहेबांना?
भुसे साहेबांचा विषय असा आहे, वीस वर्ष झाले विकासात्मक कामं केली आणि नाराज त्यांच्यावर कोणत्याच नाही.
हम्म. हम्म.
गावोगावात त्यांनी वेळोवेळी चांगले चांगले काम केलेत आणि महत्त्वाचा विषय म्हणजे एक गरिबाच्या पाठीवर हात ठेवणारे व्यक्तित्व आहे ते.
आता बंडू काका असतील जसं की, तर आदवा हिरे असतील, ते पण उमेदवार आहे दोन.
हो. हो. नाही, आहेत ना उमेदवार, त्यांना बी पुढे जनता वाव देईल.
हां.
पण आज रोजी साहेबांचं जे काम आहे ना, साहेबांच्या कामात आज ते त्यांचा चेहरा आम्ही मुख्यमंत्री म्हणून बघत आहे.
पुढे हम्म.
हो, भविष्याचा चेहरा म्हणून.
तुम्हाला असं वाटतंय मुख्यमंत्री? बरं. तर इथं अजून डेअरी आहे, तर डेअरीमध्ये काही नागरिक बसले, त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
प्रमोद कदम.
काय वाटतंय प्रमोद दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल दिली यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के यावेळेस काका येतील, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
हां हां.
काकांनी पूर्ण तालुक्याभर काही नसताना, सत्ता नसताना खूप कष्ट पण घेतले जनतेसाठी.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काका येतीलच.
हम्म.
कोणी काहीही केलं, काही अफवा फैलवल्या, त्याच्यात तीळ मात्र शंका होणार नाही.
हम्म.
काका शंभर टक्के विजयी होतील.
तुम्हाला वाटतं बंडू काका येतील असं वाटतंय.
हो.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
बादल बोरसे.
काय वाटतंय त्या निवडणुकीमध्ये कोणाकडे बघताय जनता?
आपला काकाच आहे. जनताकडे काय, जनता काकाकडेच बघते आता.
काय वाटतंय तुम्हाला, काका काय निवडून आले पाहिजे, काय वाटतं असं?
काकाचं कार्यकर्ते चांगले, काम चांगले.
हां.
त्यांनी कोरोना टायमात मदत लोकांना चांगली केली.
हम्म.
त्या विषयाबद्दल आप परत आदिवासीचा नवरदेव हेलिकॉप्टरने आणला.
हम्म. हां हां.
ते हो, काका निवडल.
त्याच्यामुळे तुम्हाला द- वाटतंय की दा काका निवडून आले पाहिजे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
दिलीप शिवमन पवार.
काय वाटतंय अं, येत्या निवडणुकीत अं, मालेगावची जनता कोणाला आमदार?
या इलेक्शनमध्ये असं आहे, चार वर्ष चार पंचवार्षिक गेल्या दादासाहेबांच्या, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
यांनी फक्त काय केलं, जवळचे दहा लोक धरले कार्यकर्ते की त्यांच्याशी संपर्क, सर्व गावाने मदत केली, बिगर पैशाची निवडणूक केली सुरुवातीला.
हम्म. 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 हम्म.
परंतु ते जे काम झाले पाहिजे होते गरिबाचे आणि भरीव काम झालं पाहिजे होतं, ज्या गावाचं पाण्याचा प्रश्न कुठेतरी एकदम कायमस्वरूपी प्रश्न सुटला पाहिजे होता, त्याच्यावर लक्षच ठेवलं नाही.
हम्म. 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 बस.
फक्त जे काम धरले का दोन चार दहा वीस लोक धरले का त्यांचे कामं फक्त, दुसऱ्याचं कुठला विचार नाही, आचार नाही. ही कुठली पद्धत आहे?
त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय की परिवर्तन झालं.
बंडू काका निवडतील.
बरं, ठीक. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
हो, प्रशांत केले.
काय वाटतं येत्या निवडणुकीमध्ये कोणाला बघताय आमदार म्हणून तुम्ही?
हो, बंडू काका येतील.
बंडू काका येतील. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
शरद चव्हाण.
काय वाटतंय यावेळेस अं,
यावेळेस काकाजी निवडतील.
काय वाटतंय तुम्हाला असं?
नाही काका, हे आता हे परिवर्तनाची लाट आहे.
असं वाटतंय तुम्हाला?
हो.
बरं बरं, ठीक आहे. तर अं, अजून इथं नागरिक आहे, तर नागरिकांशी पण आपण चर्चा करूया.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
दिलीप उत्तमराव देशमुख.
काय वाटतंय का दादा, यावेळेस कोण निवडून येईल?
आता आहेत अकरा अपेक्षाची जावा बंडू काकांची, जनता जनार्दन आहे पुढं अजून.
हम्म. बरं बरं तुम्हाला वाटतंय की बंडू काका? बरं, नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
दादाच कारभारी जाधव.
काय वाटतंय दादा इथे निवडणुकीत?
अं, आमचं मला तर वाटतं आमच्या पूर्ण मालेगाव तालुक्यात बंडू काका निवडेल, अपक्ष म्हणून उमेदवार आहेत.
बंडू काका. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
गोरख यशवंत कापडणीस.
काय वाटतंय तुम्हाला?
बंडू काकाच निवडतील.
बरं, तुम्हाला काय वाटतंय?
निंबा जाधव माझं नाव.
हम्म.
अं, बंडू काका निवडतील त्याला कारण असं आहे, कोरोना काळात अ, खूप चांगलं काम केलं.
हम्म.
ज्यावेळेस आमच्या गावात दोन हजार एकवीसला पाणी नव्हतं त्यावेळेस आमच्या इथं टँकरनं पाणी, बंडू काकांनी स्वतः टँकर दिलं, डिझेल टाकून दिलं टँकरला, फक्त ड्रायव्हर घ्यायचा आणि पाणी भरून आणा आणि गावागावात पाणी वाटलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
खूप चांगलं काम आहे बंडू काकांचं. अपक्ष जरी असले तरी एक जनता हाच बंडू काकाचा पक्ष आहे, त्याच्यामुळे सामाजिक काम खूप मोठं चांगलं.
हम्म. त्याच्यामुळे तुमचं रिक्षाला मत असं तुम्हाला.
हो, रिक्षाला रिक्षालाच मतदान आहे.
थोडा गावात इथं महिला दिसत आहे सगळ्या, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय नाव ताई तुमचं?
सगुणाबाई खंडेराव चव्हाण.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत आता आमदारकीची निवडणूक आली, आता चार पाच दिवस राहिलेले.
निवडणूक दादा भुसेंचं.
दादा भुसे वाटतंय तुम्हाला?
हां.
नमस्कार ताई. काय काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण होईल आमदार, काय वाटतं?
दादा भुसे.
काय वाटतंय तुम्हाला दादा भुसे आमदार होतील?
त्यांनी सरे काम धंदे करले, चांगलं आहे.
हां हां हां
मग पगार चालू केले त्यांनी गरीब दुबळांचे.
बरं बरं.
मग चांगलं आहे ना.
अं, कोणता पगार चालू झाला?
आमचे विधवाचे आहे, परत हे लाडकी बहीणचं आहे.
हम्म. लाडकी बहीणचं पण भेटले तुम्हाला?
आम्हाला नाही, आमचं विधवाचंच आहे फक्त.
सुनांना वगैरे, तुमच्या मुलींना वगैरे भेटले.
हां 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 मुलींना.
बरं. नमस्कार ताई. काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
आम्ही इकडं दादा साखरी कडला साखरी.
हम्म. तुम्ही साखरीकडलाच येतात?
हां.
बरं बरं, ठीक आहे. तुम्ही साखरीकडचे, मतदान तुमचं इथं नाही? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही कुठले? इथलेच आहे, तवड्याचे आहे? हं. काय वाटतंय येत्या निवडणुकीत? अं, दा हं.
दादा दादा यायला पाहिजे, ते चांगले कामं करता, ते करता, त्याच्यामुळे हो वाटतं.
त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय. ते आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा, तुम्ही इथलेच तवाड्याचे?
हा, आम्ही तवाड्याचेच. हां, रवींद्र मोतीराम नवरे.
काय नाव तुमचं? काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत अं, जनता कोणाला कौल दिली यावेळेस, काय वाटतंय?
भुसे साहेब येणार आहे.
भुसे साहेब.
हां,
काय वाटतंय तुम्हाला भुसे साहेब?
एकदम म्हणजे कामं व्यवस्थित आहेत.
हं.
आम्ही म्हणजे आमची एक वस्ती आहे, बाळूमामा वस्ती, तिथं आता पावसाचं पाणी आलं होतं ना, सात वाजताच तिथं हजर होते ते.
हं. हं. बरं बरं.
हां.
मला वाटतं तुमच्यासाठी धावून येतात ते. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
नमस्कार. ज्ञानेश्वर नामदेव यादव.
तुम्ही इथलेच तवाड्याचे?
हां.
काय वाटतंय त्या निवडणुकीत अं, जनता अं, कोणाकडे कौल दिली यावेळेस?
दादासाहेब आमदारच आमचे.
दादासाहेब.
हां.
नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
सुभाष माणिक रे.
काय काय वाटतंय त्या निवडणुकीत अं, काय
साहेबांचं कामाची पावती मिळेल, शंभर टक्के मिळेल.
कामाची पावती मिळेल?
साहेब जरूर बहुमताने निवडून येईल.
साहेब हं. बहुमताने. बरं.
न- नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
हेमंत कमलाकर दादा.
काय वाटतंय त्या निवडणुकीत अं, जनता कोणाला आमदार म्हणून बघायला यावेळेस?
दादा बस.
दादा भुसे. तर अं, इथल्या नागरिकांचं आपण मत जाणून घेतलंय की कोणाला काय वाटतंय, कोणाला काय वाटतंय. तर अजून पुढं नागरिक आहेत, त्यांच्याशी पण चर्चा करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
प्रशांत पोपट केला.
काय वाटतंय त्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल, काय वाटतंय यावेळेस?
अजून काय ते तिरंगी लढत आहे, त्यामुळे अजून चालू आहे ना मग.
तर एक साधारण काय वाटतंय की कोण जनतेचे कामं करेल किंवा कोण जनतेत उठणारा बसणारा माणूस आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हो, दादा भुसे.
दादा भुसे साहेब. बरं, नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
कुठला चॅनल दादा आपला?
काय दादा नाव तुमचं?
अं, सचिन साळुंके.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल यावेळेस, काय वाटतं?
जर चांगलं विकास कामांवर बोलायचं झालं तर भुसे साहेबांनी इतकी विकास कामं काय कोणी केलेली नाही.
बरं.
आपल्याकडे पाच अं, कृषी विद्यापीठ आले, त्यानंतर अं, गावात अं, रस्ते वगैरे सर्व दृष्टिकोनातून विचार केला तर शेतकऱ्यांसाठी तळमळीने काम करणारे भुसे साहेबच आहेत, त्याच्यामुळे भुसे साहेबांचाच चान्स जास्त वाटतो.
हं. हं. भुसे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय वाटतं यावेळेस?
यावेळेस विकास कामाचं पाहिलं तर भुसे साहेब.
भुसे साहेबांना देतील असं.
भुसे साहेब.
तुमचा विकास झालाय तळवाड्याचा असं वाटतंय तुम्हाला?
हो, भरपूर विकास केला आहे, झालेला आहे.
विकास झालेला आहे असं वाटतं तुम्हाला? बरं. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
प्रशांत संतोष चव्हाण.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत?
साहेबांचा चांगलाच कॉल राहील.
दादा भुसे साहेबांचं वाटतंय.
हो, दादा साहेब, कारण की दादासाहेबांनी या तळवाडे गावात खूप काही स्कीमा दिल्या आहेत. अभ्यासिका दिली, अं, दोन तीन शेड दिले आहेत, अं, रस्त्यांचं कामं दिले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
साहेबांचे अजून बरेचसे गा काम पेंडिंग बी आहेत.
बरोबर, म्हणजे
दोन दोन एक कोटीचे काम पेंडिंग आहेत पंचायत ग्रामपंचायतमार्फत दिलेले.
म्हणजे काम होतंय तुमचं असं.
हो, शंभर टक्के.
ठीक आहे. तर असं होतं इथल्या जनतेचं मत. बसलेली. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
एकनाथ काशीनाथ यादव.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला?
भुसे साहेब.
भुसे साहेब. काय वाटतंय तुम्हाला भुसे साहेब?
भुसे साहेबसारखा माणूस नाही.
काय वाटतंय तुम्हाला असं काय कामं झाली तुमची?
भरपूर कामं झाले आमच्या गावात.
तुमची कामं झाली असं वाटतं तुम्हाला?
हो हो.
ए, नमस्कार ताई. काय नाव ताई तुमचं?
सरलाबाई दयाराम पवार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण आमदार म्हणून येईल यावेळेस? काय कोण वाटतंय तुम्हाला यावेळेस तुमच्या मनात?
दादा भुसे.
दादा भुसे येतील असं. काय रे दादा, काय वाटतंय तुला यावेळेस?
दादा भुसे.
दादा भुसे येतील असं वाटतंय. बरं बरं. दादा, असं होतं इथल्या नागरिकांचं मत. मित्रांनो, आपण जे समोर व्यक्ती भेटलेले आहे किंवा जे मंडळी भेटली आहे, आपण त्यांचा कौल जाणून घेतलेला आहे. शंभर टक्के हा कौल नाही आहे, जे फक्त व्यक्ती भेटलेला आहे ते त्यांच्याशीच आपण बोललेलो आहे. त्याच्यामुळं आपण याच्यावरनं कोणी कोणी निष्कर्ष काढू नका किंवा याच्यावरनं कोणता फायनल रिझल्ट घेऊ नका. खरं तर फक्त हे आपलं एक आपण एक ग्राउंड रिपोर्टवर फक्त लोकांकडनं जाणून घेतो की त्यांच्या समस्या काय आहे किंवा अ, त्यांचे प्रॉब्लेम काय आहे किंवा त्यांच्या प्रॉब्लेमचं आतापर्यंत सॉल्व्ह झालेले आहे का, अशा ब- अशा अशा करता आपण हा ग्राउंड रिपोर्ट घेतोय. तर अ, असं होतं येथील अ, तवाडेवासी नागरिकांचं मत. प्रत्येकाचं मत मित्रांनो वेगळं असतंय. अ, हे जनमत आहे, जनमत हे प्रत्येकाचं वेगळं असतं. त्याच्यामुळं तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि मित्रांनो, सस चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं नोटिफिकेशनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये तुमच्या बहुमूल्य कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद.